नरखेड नगरीतल्या जनतांनी मला आशीर्वाद दिला होता आणि ते आशीर्वाद 5 वर्षानंतर माझा टर्म संपल्यावर ते संपुष्टात आला आहे आणि म्हणून परत लोकांचा आशीर्वाद भेटावं आणि नरखेड नगरीचं विकास व्हावं याच धोरणाच्या अधीन राहून मी नागरिकांसमोर परत आलेलो आहे.
आघाडी करण्याची काय जरूरत पडली आहे नेमकं?
आघाडी नेमकं हे आजच्या या निवडणुकीच्या निमित्त करण्यात आलेली नाही आहे. नरखेडमध्ये जवळपास 40 वर्षापासून स्थानिक निवडणुका हे आमच्या नगर विकास आघाडीच्या नावाखालतीच आम्ही लढत आहोत. तर म्हणून असं काही विशेष बाब नाही आहे की आम्ही याच वेळेला आघाडी केलेली आहे.
पण काहींना तुम्ही त्यामध्ये समावेश केलेला नाही आहे, काय अडचणी होत्या?
नाही, अडचणी काही नाही होत्या. फक्त जे राष्ट्रीय पक्ष आहे त्यांची अशी इच्छा होती की त्यांना त्यांचे जे उमेदवार आहे त्यांनी ते त्यांच्या राष्ट्रीय पक्षाच्या जे चिन्हावरती लढायची त्यांनी इच्छा प्रकट केली होती आणि म्हणून आम्ही त्याप्रमाणे त्यांच्या इच्छाला आम्ही मान्यता दिली आणि त्यांच्या सिम्बॉलवरती त्यांचे कॅन्डिडेट आम्ही लढवलेले आहे.
नरखेडमध्ये आणखी कुठला विकास आहे की तो तुम्हाला करायचा आहे? यापूर्वी तुम्ही नगराध्यक्ष होते.
नरखेडचं आपण हे पाहिलं तर आता मागील 3 वर्षापासून प्रशासक राज आहे, निवडणुका झालेल्या नाही आहे. आणि ज्या वेळेला मी सत्तावरती होतो त्यावेळेला नरखेड ज्या स्थितीमध्ये होतं आणि आजच्या ज्या परिस्थितीमध्ये आहे त्याच्यामध्ये खूप बदल झालेला आहे. त्या काळामध्ये जेव्हा मी अध्यक्ष होतो त्यावेळेला नरखेड शहर हा स्वच्छता आणि ओव्हरऑल डेव्हलपमेंटमध्ये महाराष्ट्र आणि वेस्ट झोन इंडियाच्या स्पर्धेमध्ये आपण म्हटलं तर पहिल्या क्रमांकावरती होता स्वच्छ सर्वेक्षणच्या रेटिंगच्या अनुषंगाने आणि आपल्याला नरखेड शहराला 3 स्टार रेटिंगसुद्धा प्राप्त झालेला होता. परंतु हे जे सगळं स्तर आहे हे सगळं हलवलेलं आहे. प्रशासक राजमध्ये मूलभूत सुविधा लोकांना प्राप्त नाही होऊन राहिलेल्या आहे, अडचण होऊन राहिलेली आहे, पाणी व्यवस्थित पोचून नाही राहिलेलं आहे आणि लोकांना खरोखरच या मागील 3 वर्षामध्ये जे त्रास झालेला आहे असं वाटते की जे काही डेव्हलपमेंट मी माझ्या 5 वर्षाच्या टेन्युअरमध्ये केला होता ते सगळं शून्य झालेलं आहे.
पुन्हा अपेक्षा मतदारांच्या तुमच्याकडनं आहेत, मनामध्ये कुठली अशी ब्लू प्रिंट आहे विकासाच्या संदर्भात?
नाही, ब्लू प्रिंट मी आता आपल्याला सांगितलं की जेवढं काम मी 5 वर्षामध्ये केलं होतं आणि ज्या स्तरावरती नरखेड नगर परिषदला आणि आपल्या शहराला मी ज्या पोझिशनवरती आणून ठेवला होता ते पोझिशन परत शून्यवरती आणून ठेवलेलं आहे. म्हणजे कोणती वस्तू घडवण्यासाठी खूप मेहनत लागते आणि खराब करण्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही. आणि जर समजा आपण प्रशासनचं ज्या प्रकारे याच्याकडे लापरवाहीनं जे पाहणं राहिलेलं आहे, त्यामुळे म्हणजे नक्कीच या नरखेड नगरीतील प्रत्येक नागरिकला ते काळ जे मागील 5 वर्षाचं जे काळ आहे ते एक स्मरणीय काळ आहे असं मला बोलण्यामध्ये मी काही चुकणार नाही हो असं मला वाटतं.
भाजपचे प्रतिनिधी तुमचे आहेत, म्हणजे प्रतिस्पर्धी आहेत तुमच्या विरोधात आणि आमदारसुद्धा चरणसिंग ठाकूर आहे. अशा वेळेस अवघड म्हणजे जिंकणं तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कशाबद्दलची लढाई होणार?
नाही, आमदार जरी BJPचे असेल आणि राज्यामध्ये जरी BJPची सत्ता असेल, शेवटी मतदान निर्णय जे आहे ते नागरिकांना घ्यायचा आहे, नरखेडची जनताला घ्यायचा आहे. आणि 100% जनताला हे माहीत आहे की राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्य शासन आहे, परंतु गावाच्या विकासासाठी मला असं खंबीर भरोसा आहे माझ्या इकडच्या नागरिकांना की ते यंदासुद्धा मला आशीर्वाद देऊन त्यांना त्यांची सेवा करण्याचा आणि गावाचा विकास करण्यासाठी ते मला निवड करतील माझी.
काय मतदारांना काय अपील करणार तुम्ही?
नाही, मतदाराला अपील म्हणजे माझ्याकडे मागील 5 वर्षामध्ये मी एवढे कामं केलेले आहे, इतके कामं केलेले आहे माझ्या टर्ममध्ये की मला नाही वाटत की जेवढे काही उमेदवार आज रिंगणात म्हणजे माझ्या विरोधामध्ये जे उभे आहे त्यांनी कधीही आपल्या स्वप्नामध्ये सुद्धा एवढे कामं कधी केले नसेल, असं माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही विषयाचं तुम्ही मला सांगा, त्या विषयावरती आपलं नरखेड नगरीनं 100% डेव्हलपमेंट केलेलं आहे. ते एज्युकेशन असेल, स्वच्छता असेल, युवकांसाठी रोजगारसाठी आपण इकडे ज्या प्रकारे शॉपिंग कॉम्प्लेक्सेस उपलब्ध करून दिलेले आहे, नवीन विद्यार्थ्यांसाठी MPSC, UPSC आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन जे लोक तयारी करून राहिलेले आहेत त्यांच्यासाठी आपण एक सुंदरशी ई लायब्ररीचा आपण इकडे इमारत बांधलेली आहे. म्हणजे खूप सारे असे कामं केलेले आहे आपण की मला नाही वाटत की मागील 25 वर्षामध्ये कधी एवढे कामं झालेही असेल.